स्टोरेज तुम्ही पाहू शकता, जो आधी एकोणनव्वद टक्के होता तो आता चौऱ्याहत्तर टक्केपर्यंत खाली झालेला आहे. तर एवढी जागा मिळालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या ट्रिक्स वापरू शकता. तर अजून एक ट्रिक्स आहे, ती जास्त जण सांगत नाही कोणी, पण मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर याच्यासाठी ही शेवटची एक ट्रिक करण्यासाठी तुम्हाला जायचं आहे तुमच्या फोनच्या सेटिंगमध्ये. सेटिंग्समध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या फोनमधील ॲप्स हा पर्याय शोधायचा आहे. काहींच्या फोनमध्ये पहा एकदम खालती तुम्हाला ॲप किंवा ॲप अँड नोटिफिकेशन असा पर्याय दिसतो. तर या माझ्या मोबाईलमध्ये तरी तुम्हाला दिसत असेल ॲप्स असा पर्याय आहे. तर काहींच्या मोबाईलमध्ये दिसत नसेल तर वरती पहा सर्च बार आहे, तिथे जायचं आहे तुम्हाला आणि तिथे ॲप्सचं सर्च करायचं आहे. ॲप नावाचे जितकेही पर्याय असतील तुमच्या फोनमध्ये तेवढे तुम्हाला इथे दिसतील. जसं की इथे पहा ॲप असं टाईप करून मी सर्च केलं, त्याच्यानंतर पहा फोनमध्ये जेवढे ॲपच्या संबंधित जेवढे पर्याय आहेत तेवढे तुम्हाला इथे दिसत आहेत. तर इथे ॲप्स नावाचा जो पर्याय आहे सेटिंग्सचा चिन्हवाला, तो तुम्हाला इथे ओपन करायचा आहे. काहींच्या फोनमध्ये ॲप्स अँड नोटिफिकेशनमध्ये असेल किंवा ॲप मॅनेजर असाही पर्याय येईल. पहा आतमध्ये आहे मॅनेज ॲप्स, हे तुम्हाला पर्याय ओपन करायचा आहे. मॅनेज ॲप्समध्ये गेल्यानंतर तुमच्या फोनमध्ये जितक्याही ॲप्स आहेत तेवढे तुम्हाला इथे दिसतील. तर आता पहा काय करायचं आहे ते नीट लक्ष द्या, महत्त्वाचं आता सांगतो मी तुम्हाला. तर इथे गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक ॲपला ओपन करायचं आहे. जसं की आता इथे पहिला अपना ॲप आहे, तर त्याच्यावरती मी पहिल्यांदा क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आता पहा तुम्हाला इथे पर्याय दिसतोय, स्टोरेज आहे, डेटा युजेस आहे आणि बॅटरी आहे. तर इथे आपण स्टोरेज वाढवायचं आहे, त्याच्यामुळे स्टोरेजवरती क्लिक करायचं. स्टोरेजवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर त्या ॲपने एकूण किती स्टोरेज घेतला आहे तुमच्या फोनमधला ते तुम्हाला इथे दिसेल. जसं की टोटल आहे एकशे एकोणतीस एम बी, जे मेन ॲपची साईज आहे ते आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न एम बी आणि एकदम शेवटला तुम्ही पहा कॅशेज आहे ते किती आहे दहा पॉईंट एकावन्न एम बी. तर हे कॅशेज काय असतं ते पहिले तुम्हाला मी सांगतो. आपण एखादी जर फाईल डाउनलोड केली किंवा मोबाईलमध्ये घेतली तर त्या फाईलच्या स्क्रिप्टच्या किंवा ती फाईल असेल किंवा एक कोणती ॲप असेल मोठी, तर ती अनेक छोट्या छोट्या फाईलनी बनलेली असते. तर त्या छोट्या छोट्या फाईलची एक प्रतिकृती मोबाईल आपल्याकडे साठवत असतो. जर तुम्ही ती फाईल किंवा ती ॲप तुमच्या मोबाईलमधून फोनमधून जर डिलीट केली तरी तिची एक प्रतिकृती मोबाईल आपल्याकडे साठवून ठेवत असतो जतन करून, तेच हे कॅशेस. तर ते असे काही कामाचे नसतात, त्याच्यामुळे ते डिलीट केले तरी चालतील आणि त्याच्यामुळेच आपलं स्टोरेज आहे ते खूप प्रमाणात रिकामं होतं. तर त्यासाठी काय करायचं आहे पहा. तर आता इथे पहा तुम्हाला दोन पर्याय दिसत आहेत, त्यातील पहिला आहे क्लिअर ऑल डेटा. याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे, कारण याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या फोनमध्ये ह्या ॲपद्वारे जितकाही डेटा आहे तेवढा सर्व डिलीट होऊन जाईल. त्याच्यामुळे याच्यावरती चुकूनही क्लिक करू नका. त्याच्या खाली जो पर्याय आहे क्लिअर कॅशे, तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिअर कॅशे केल्यानंतर पहा आता इथे कॅशे तुम्हाला इथे झिरो दिसत आहेत आणि वरती जी टोटल आहे ती बघा आता स्पेस किती झालेली आहे. मगाशी होती एकशे एकोणतीस एम बी, आता झालेली आहे एकशे अठरा एम बी, म्हणजे इथेही फरक पडलेला आहे. आता तसंच तुम्हाला मागे जायचं आहे आणि जेवढे ॲप आहेत त्या सर्वांसाठी ही सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. आणि या पद्धतीचा अवलंब करताना पहा काय होतो, याच्यामध्ये आहे ना ज्या ॲप तुम्ही जास्त वापरता, रेग्युलर वापरता, त्यांच्यासाठी कॅशेज जास्त असतात. फाईल मॅनेजरमध्ये जाऊन तुम्हाला मी आता लाईव्ह प्रूफ पुन्हा एकदा दाखवणार आहे. अडुसष्ट टक्केपर्यंत खाली झालेली आहे स्पेस. आपण सुरुवातीला पाहिलं तेव्हा इथे होते एकोणनव्वद पर्सेंट भरलं होतं हे पूर्ण स्टोरेज, आता ते अडुसष्ट टक्केपर्यंत खाली झालेलं आहे. त्यामुळे खूप फरक पडतो आपल्या स्टोरेजवरती ही पद्धत अवलंबल्यानंतर. आणि हे सर्वच यूट्यूबर आहेत ते तुम्हाला सांगत नाहीत ही वाली ट्रिक, तर या ट्रिकचा तुम्ही वापर करा आणि